नमस्कार, मी Dr.Swaati Sunedge. आज आपण मंचर कळंब या गावात आहोत आणि आपल्यासोबत नीलम सर्जिने मॅडम आणि त्यांच्या सासूबाई आहेत. तर आपण त्यांना कानासाठी काही औषध दिले होते, तर आपण त्यांना कानासाठी कसा रिझल्ट आला विचारूया. मावशी, कानाचा काय काय त्रास होता तुम्हाला आधी?
कानाचं पाणी येत होतं, तर पाणी यायचं थांबले. तर डॉक्टरने काहीतरी एक वर्ष झालं म्हणजे.
म्हणजे त्रास किती दिवसापासून होता? एक वर्ष झाले.
पहिलं पहिलं म्हणजे आम्ही 10-15 वर्षापूर्वी ऑपरेशन केलं, त्याच्यानंतरून फरक पडला होता मध्ये.
हां. हम्म.
त्याच्यावर आता एक वर्षभर म्हणजे पाणी येत होतं. तर 2-3 वेळा आम्ही डॉक्टर केले, हे केले, पण आम्हाला काही फरक काही पडला नाही. तर आता तुमची ही औषधं घेतल्यापासून म्हणजे फरक पडले आम्हाला.
हम्म, हम्म. म्हणजे मॅडमनी तुम्हाला काही औषधं सजेस्ट केली ना, त्याच्यानंतर तुम्हाला चांगला फरक पडला.
हा हा, चांगला फरक पडला आम्हाला.
म्हणजे मॅडम, तुम्हाला काय फरक वाटतोय आधीच्या याच्यामध्ये त्रासमध्ये आणि आता काही रिझल्ट आलेला आहे?
आत्ताच्या आधीच्या याच्यामध्ये आणि आत्ताच्या याच्यामध्ये असा फरक आहे की सनेज प्रोडक्ट वापरल्यापासून त्यांना एका महिन्यामध्ये खूप म्हणजे 100% रिझल्ट आला आहे.
हम्म. अच्छा.
100%च, कारण त्यांनी वारंवार डॉक्टर करूनही फरक पडत नव्हता त्यांचा.
हम्म, हम्म.
तर आपलं सनेजच्या प्रोडक्टने खूप छान फरक पडला त्यांना.
म्हणजे आता कानातून अजिबात पाणी येत नाही ना?
अजिबात पाणी, त्यांची चिडचिड व्हायची, असं ताण आल्यावानी व्हायचं असं, ते पण थांबले आणि त्यांना आता चांगल्यापैकीच बरं वाटतं आहे.
हां हां. म्हणजे कंटिन्युअसली जेव्हा पाणी यायचं तेव्हा त्यांची चिडचिड वगैरे व्हायची, स्ट्रेस यायचा, आणि आता एकदम म्हणजे नॉर्मल झाले ते.
नॉर्मल झालं आता आणि शांत पण त्यांना आता व्यवस्थित वाटते.
आता नक्कीच तुम्ही खुश असणार.
मग खुश, मग आता दुखणं गेले खुशच होणार ना.
<laughs> मग आता तुम्हाला वाटतं का लोकांनी प्रॉडक्ट्स वापरायला पाहिजे आपले?
घेतलं पाहिजे, घेतलं पाहिजे, घेतलं पाहिजे.
घेतले पाहिजेत ना?
त्याचा गुण आहे म्हटले घेतलंच पाहिजे ना. आपण डॉक्टरला जेवढे पैसे देतो तर ते पैसे इकडे वापरा ना म्हणजे.
हां, बरोबर.
हां.
तर नक्कीच सगळ्यांनी हे प्रॉडक्ट्स यूज करा. Wish you health, wealth, happiness.